नमस्कार, चिकनवाले या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. शेळ्यांसाठी शेतीविना आपण चारा कुठून गोळा करू शकतो त्याची सिरीज चालू आहे. त्यातला पहिला जो पार्ट आहे तो आपण अपलोड केलेला आहे. हा दुसरा पार्ट आहे. याच्यामध्ये उरलेल्या वनस्पतींची आपण ओळख करून घेणार आहोत. तर त्यातली पहिली वनस्पती जी आहे ती आहे हादगा. हादगा ही वनस्पती जी आहे त्याच्या शेंगा आणि फुले ह्याचा आपण भाजीसाठी उपयोग करतो आणि त्याचा पाला जो आहे तो शेळ्यांसाठी अतिशय पौष्टिक आहे आणि त्या खूप आवडीने खातात. तर हे कुठं उपलब्ध होऊ शकतो? तर हादग्याचं झाड जे आहे ते असं कुठंही येत नाही, शक्यतो त्याची लागवडच केली जाते. तर माळरानामध्ये वगैरे आहे या वनस्पती जास्त प्रमाणात आढळतात. तर तुम्हाला कोणाकडून तरी मागून हा हादग्याचा पाला जो आहे तो उपलब्ध होऊ शकतो किंवा आपल्या घराच्या ठिकाणी थोडीफार जागा असेल तर त्याची लागवड करून नक्कीच तुम्ही त्याचा उपयोग शेळ्यांसाठी करून घेऊ शकता. दुसरी वनस्पती जी आहे ती आहे शेवगा. शेवग्याचे देखील अनेक उपयोग आहेत. तर शेंगांसाठी आपण त्याची लागवड करतो, पण आजकाल मोरिंगा पावडर वगैरे या गोष्टीमध्ये आयुर्वेदामध्ये त्याचा खूप जास्त वापर होतो. हे झाड आयुर्वेदिकरित्या खूप उपयोगी असल्यामुळे शेळ्यांसाठी याचा पाला अत्यंत गरजेचा आहे. तो त्यांना खायला द्यायलाच हवा. आणि जसं हादग्याचं झाड लावलं जातं तसंच शेवग्याचं झाड हे लावूनच आपण त्याचा पाला उपयोगात आणू शकतो. आपण आपल्या घराच्या शेजारी 2-3 झाडांची लागवड जरी केली तरी त्याचा पाला जो आहे तो पुरेसा आहे आपल्याला. तिसरी वनस्पती आहे तुती. तुती वनस्पतीचा रेशीम उद्योगामध्ये उपयोग होतो. त्याचप्रकारे शेळीच्या पालनासाठी सुद्धा तुती पाल्याचा खूप जास्त उपयोग आहे. ती देखील अगदी हादगा आणि शेवग्याप्रमाणे पौष्टिक आहे शेळ्यांसाठी. त्याच्याही आपण कांड्या लावून त्याचं उत्पन्न घेऊ शकतो. कुठल्याही छोट्या जागेमध्ये त्याचं जे रोप आहे ते येतं. चौथी वनस्पती आहे चिंच. गोड चिंच म्हणजे विलायती आणि आंबट चिंच आहे. त्याचा पाला जो आहे तो शेळ्या आवडीने खातात. त्याचा दोन पद्धतीने पाला, ओला पाला पण आपण देऊ शकतो त्यांना आणि सुकलेला पाला एकदम वाळवून पण त्याचा पाला आपण त्यांना खायला देऊ शकतो. अशा ह्या वनस्पती आहेत ज्याचा वापर जो आहे विना शेती करून आपण शेळीपालन हे करू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण शेळ्यांबद्दल, कुक्कुटपालनाविषयी अनेक व्हिडिओज घेऊन येणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.